आज पहिल्यांदाच पाहिला काय ह्यो पाऊस?
याचा बाबा, याचा कितका पाऊस, इतका पाऊस पाहिलाच नाही.
लय एकटीच आला होय.
एकच नाही आला बाबा.
तरी म्हातारे तो बाहेर रोडला तिकडं नदीकडे जाऊन पाणी नाही पाहिलं आणि
आणि पाहिलं ना त्याची गेलते ना बाबा.
कुठं?
असं पाणी चाललं. आज 4-5 रोज झाले असतील का, 4 रोज खाली. असं मोऱ्या खाली पाणी वर नव्हतं, खालून चालू होतं भड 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 भड. अर्जुन म्हणला, बाई पाणी बघ, मला काही दिसत नाही बा पाणी बिणी.
म्हातारे हा.
काय?
कवापासून येतोय पाऊस ह्यो?
अरे काय रात्री सारखा हिरबळ सारखा बाबा, काय ते तुम्हाला त्यात काय दिसत नाही कोणी तीन बाबा मला.
नाही नाही, नुसती बोल ना.
काय बोलू?
असा पाऊस पाहिला होता कवा?
नाही बाबा, कवाच पाहिला नाही.
नाही? आज पहिल्यांदाच पाहिला काय ह्यो पाऊस?
याचा बाबा, याचा कितका पाऊस, इतका पाऊस पाहिलाच नाही.
लय एकटीच आला होय.
एकच नाही आला बाबा.
तरी म्हातारे तो बाहेर रोडला तिकडं नदीकडे जाऊन पाणी नाही पाहिलं आणि
आणि पाहिलं ना त्याची गेलते ना बाबा.
कुठं?
असं पाणी चाललं. आज 4-5 रोज झाले असतील का, 4 रोज खाली. असं मोऱ्या खाली पाणी वर नव्हतं, खालून चालू होतं भड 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 भड. अर्जुन म्हणला, बाई पाणी बघ, मला काही दिसत नाही बा पाणी बिणी.
पैसे काढायला गेलती काय डोलाचे?
अरे मिळाला नाही बा मला लोकांचं. आता पायऱ्या पायऱ्या
अरे पावसामुळे बंद केले डोलाचे पैसे आता.
नाही, पायऱ्या पायऱ्या गेले लोक, ते सगळ्या लोकांना पैसे मिळाले.
नाही नाही, आता डोलाचे पैसे देणार नाही सरकार. हे लोकाला नाही का पाऊस झाला जादा, त्याच्यामुळे त्या लोकाला देणार, काही जे घरं गेलेत वाहून.
हा. नाही होत बा चलो पण
नाही, आता बंद झाले सगळ्याचेच.
हो पण बा, काय करते आपण? मला काय 25 वर्ष घ्यायचा डोल.
किती वर्ष घ्यायचं आणि?
आता काय सांगू तुम्हाला, देवाचं देवाने किती काय करा.
काही फोन बिन नव्हता आला का?
कोणाचा?
देवाचा.
आता देवाचा फोन काय करतो?
हे आता पोरं म्हणत होते बा, पाण्यात वाहून गेले, 4 लाख रुपये भेटत. जायचं काय?
अरे काय बाबा,
तेवढे बाब्बाईल देऊ म्हणते ते पोरं.
काय नाही बाबा. अरे काय तिथं देणं घेणं मला काय तुला सांगून
4 लाख रुपये देत मग सरकार.
येणं घेतलं काय, तिनं घेतलं काय, कोणी हातात घेतलं, कोणी माया वाटेल कोणी.
आता किती आहेत तुझ्याकडे म्हातारे पैसे?
आता चार नाहीत माझे.
चार आणि नाहीत का?
4 रुपये नाही, 4 रुपये.
भाकर बिकर खाता असती टॅप्या टॅप्याला?
अरे समधी सोय बाबा, मी माझ्या सोनाची.
फक्त डोल नाही आला आहे ना?
माझ्या सोनाची, माझ्या सोनाची खायची सोय आहे. संडासला म्हणली इकडे घाण, तिकडे वर लावलं पोरीनं, म्हणली बाई मग तू वर जा तिकडे. सगळी सोय आहे पांडुरंगानं, पण लई.